नमस्कार, मी आहे तुमचा Vidarbha Cha Kunal आणि आज बापरे म्हणजे जवळजवळ एक महिन्यानंतर मी हा ब्लॉग बनवतोय आणि एवढं तर नक्की की आजपासून रोज ब्लॉग्स येणार. आता असे बुट्टी देणार नाही मी ब्लॉग्सला. आता the reason behind me blogs नाही बनवू शकलो कारण की मी चंद्रपूरवरून पुण्याला आलो. तो पण एक ब्लॉग अपलोड केला आहे, तो झाला असेल, तो पण सुद्धा नक्की बघा. आता विषय असा आहे की ऑफिस सुरू झालं आहे माझं, अगोदर वर्क फ्रॉम होम होतं, त्याच्यामुळे नेक्स्ट टू इम्पॉसिबल झालं आहे मला ब्लॉग्स बनवणं, कारण की रोज सकाळी उठा, रेडी व्हा, स्वतःचं कधी कधी खायचं बनवा, नाही तर नॉर्मली मला ऑफिसमध्ये माझी एक मैत्रीण टिफिन घेऊन येतेच. आणि मग रात्रीचं आता मी जेवण करायला माझ्या इकडे मैत्रिणी राहतात बाजूच्या फ्लॅटमध्ये, तिथे जेवायला जातो. तर आजसुद्धा त्यांच्याचकडे जेवायला जायचं, आज संडे आहे म्हणून आता कोणती मैत्रीण टिफिन आणणार नाही, आज मी तिच्याकडे जेवायला चाललो. आत्ताच मी उठलो, जरा थोडा वेळ झाला. आज संडे होता, रोज लवकर उठावं लागतं म्हणून आज लेट उठलो. मग मी गाडी सर्व्हिसिंगला टाकली, एक दादा आले होते, सर्व्हिसिंगला गाडी टाकायची होती म्हणून घेऊन घ्यायला, ते घेऊन गेले, बोललेत की 1-2 वाजेपर्यंत गाडी परत मिळेल. आता मी फ्रेश वगैरे होतो आणि बापरे म्हणजे आपल्या इच्छा आपण एवढ्या मारतो ना. आता मला म्हणजे बरेच दिवस झाले तबला नाही वाजवला, आज मी तबला वाजवायला घेतो, तुम्हाला पण दाखवतो. जरा काही खूप परफेक्ट येत नाही मला, पण येतं, वाजवू शकतो मी. बरेच वर्ष झाले वाजवून बघितला नाही, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. Let see. आणि आज दिवसभरात संडे असल्यामुळे काय होते ते पण एक्सप्लोअर करूया, बघूया. चलो चला तर आज मी आता तबला वाजवायला घेतला. बिचारा धूळ खात आहे, कितीतरी दिवसानंतर मी तबला वाजवणार आहे. घरून आणला, त्याच्यानंतर एकदा वाजवला होता, त्याच्यानंतर नाही वाजवला. बघू आता कितपट वाजवता येते, कारण की विसरलो आहे मी बऱ्यापैकी. माहेर पंढरी, माहेर पंढरी, माहेर पंढरी.
तर चला, बराच वेळ मी तासभर वगैरे तबलाची प्रॅक्टिस केली बऱ्याच दिवसानंतर आणि आता चाललो मी जेवण करायला. तुम्हाला सांगितलं होतं की बहीण राहते, एक मैत्रीण राहते, माझी क्लासमेट आहे, जी मला राखी वगैरे बांधते, तर तिच्याचकडे जेवायला चाललो. जेवण वगैरे करू आणि मग एका क्लायंटला भेटायला यायचं आहे. गाडी पण अजून सर्व्हिसिंग करून आलेली नाही आहे, तर तिच्याकडे जाऊ आणि काय बनवलं ते बघू, दाखवतो बघा तुम्हाला. तरी मी यांच्या घरी आलो आहे, room number sorry flat number 301. आणि ही आहे रुद्राक्षी, युक्ता आणि यांचं जेवण. तर यांच्याकडे मागच्या काही दिवसापासून जेवायला येत आहे मी, का बरं तर वैष्णवी नाही आहे म्हणून. आता बसू जेवायला. काय बनवलं आज रुद्राक्षी?
सॉरी.
फुलकोबी.
नाही.
हां, वालाच्या शेंगाची भाजी.
सेमी वालाच्या शेंगा. ही डाळ आहे.
अशी डाळ आहे. मग म्हटलं वालाच्या शेंगाची भाजी एवढी रस्सेवाली कशी?
नाही, दाल तडका आहे.
अरे वा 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 वा. पहिले तर मला वाटलं की सांबारची भाजी आहे की काय, तर मग भरपूर सांबार दिसला ना म्हणून. आणि संजना जी दिसत नाही आहे, जरा लांब आहे म्हणून तिलाही दिसत नाही बहुतेक, कारण की ती चष्मा लावते ना <laughs> म्हणून. असो, आता जेवण करतो, मग नंतर भेटूया. चला, माझं झालं जेवण, मी चाललो घरी, बाय. आणि हे लोक आपले मूवी व काहीतरी वेब सिरीज वगैरे बघत आहे. ताटं असेच ठेवून हात सुद्धा नाही धुतले, एकाने पण नाही धुतले जेवण झाले पण. चलो बाय.
बाय.
हा, बरोबर आहे.
चला.
पण आमचं ते 8 महिने झालं कुठे गेले कुणाला तरी माहिती नाही.
च्युइंगम, च्युइंगम कुछ मीठा हो जाए तो च्युइंगम से मीठा मुँह किया है मैंने. घरी तर आलो पण हे लॉकच नाही निघत आहे राव, काय झालं माहिती नाही. एक वेगळं परिश्रम आहे. फायनली निघालं. काय प्रॉब्लेम आहे लॉकचा मला समजतच नाही. त्यापेक्षा साधं लॉक कधी पण बेटर. खुलायलाच नाही बघत राव, बऱ्याचदा नेहमीचाच त्रास आहे हा. असो, जेवण झालं बाबा पोटभर आणि आता आराम करतो. जायचं पण आहे जरा बाहेर आणि गाडी पण सर्व्हिसिंग करून घेऊन येईल तो. तो बोलला होता की 2-3 वाजेपर्यंत आणून देईल आणि आता वाजले आहे जवळजवळ 2 वाजत आहे, म्हणजे देऊ शकतो तो आणून. आपली आली आहे गाडी सर्व्हिसिंग करून, फोन आला होता तर तेच घ्यायला चाललो आणि बघू किती छान सर्व्हिस केली. आपण ऑनलाईन बुक केलं होतं वाहन ॲपद्वारे, तर let's see तो आला आहे. गाडी छान धुवून वगैरे स्वच्छ केली आहे का ते बघूया. गाडी तर दिली छान क्लीन करून, मस्त एकदम चमचम चमकत आहे.
मस्त पॉलिश वगैरे करून दिली. चलो चला, एक काम झालं आपलं महत्त्वाचं म्हणजे. तर गाडी खूप चैन वगैरे ढिल्ली होती, चैन वगैरे केली आहे टाईट. एक महत्त्वाचं काम होतं ते झालं, कारण की गाडी सर्व्हिसिंग करायची होती खूप दिवसापासनं. Finally done. आता उद्यापासनं ऑफिसला नेऊ शकतो गाडी चांगली चालवत. चलो आता आंघोळ वगैरे करतो. आज वेळ झाला आहे बराच, संडे असल्यामुळे महत्त्वाचं म्हणजे आंघोळ करतो, बाहेर जातो आणि भेटतो पुढे. मला जायचं होतं आज बाहेर, क्लायंट येणार होता म्हणून मी तुम्हाला मगापासून सांगत आहे, पण क्लायंट काही आला नाही, ते पोस्टपोन झालं. तर मग मी काय करू, आंघोळ वगैरे छान फ्रेश झालो आणि मला लागली होती भूक. तर आता काय करायचं, तर मॅगी खायची. आज पण जेवायला, आत्ता पण रात्रीचं जेवायला तिच्याकडे जाणार आहे मी, त्या माझ्या बहिणीकडे. पण आता लागली आहे मला भूक आणि त्यांना आता म्हणू नाही शकत काहीतरी मला बनवून चारा, म्हणून मी आता करतोय मॅगी आणि मी खाणार आहे आता मॅगी. ऑब्विसली आता मॅगी बनवत आहे तर मॅगीच खाणार ना. चला आता आज जरा मी जरा आगळी वेगळी मॅगी बनवणार आहे. म्हणजे नॉर्मली लोकं बनवतात, पण मी काय करणार आहे, मी पाण्यामध्ये मॅगी टाकून मसाला नाही टाकणार आहे, पाणी गाळून घेणार, पाणी काढून घेणार आणि मग वरून मसाला टाकणार. मी इंस्टाग्रामवर बघितली होती ती मॅगी, म्हटलं चलो let's make Maggi. म्हणते 2 मिनिटात बनते Maggi, only in 2 minutes, but never. 2 मिनिटं नाही, किमान 10-15 मिनिटं तरी चांगली शिजायला लागते. हे बघा, मी छान शिजू दिली, कच्ची नाही आहे, म्हणजे कच्ची खायला नको, नाहीतर असं नको याला मसाला वरून टाकता म्हणजे कच्ची खाणार. म्हणून मॅगीला छान शिजू दिलं, तर वरून याच्यामध्ये छान मसाला टाकतो. मसाला कच्चा खाल्ला तर काय होतं, मला नाही वाटत काही होणार मसाला कच्चा खाल्ल्याने. बघू काय होतं, जे व्हायचं ते कळेल दुसऱ्या दिवशी. यात मस्त टाकूया मसाला आणि हे हर्ब्स ऑरेगॅनो. चला सफिशियंट आहे. चला याला मस्त मिक्स करतो आणि खायला बसतो, कारण <laughs> लागली आहे भूक मला जोरदार. हे बघा, आलो आहे मी मॅगी खायला आणि अगदी नॉर्मल मॅगीसारखीच झाली आहे. म्हणजे मॅगी नॉर्मलच आहे, जशी नेहमी बनवतो तशी, फक्त मी मसाला वरून टाकला आहे. टेस्ट बघतो कशी आहे. तर आजचा ब्लॉग जास्त मोठा नको व्हायला म्हणून सांगून देतो. आता याच्यानंतर मी हे खाल्ल्यावर रात्री जरा वेळ झाला की 9-9:30ला मी जेवण करायला जाईल परत बहिणीकडे आणि मग झोपून जाईल, कारण की उद्या परत ऑफिसला जायचं आहे. बहीण पण येणार आहे, पण तिला आणायला नाही जाऊ शकत. तिला बोललो तू कॅबनी ये.
कारण की मी ऑफिसला असेल, सुट्टी घेऊ शकत नाही. तर असो, आजसाठी बाय बाय, गुड नाईट. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हाच होता आज आपला संडे. एकट्यामध्ये पण एन्जॉय करणं शिकावं लागतं, शिकलेलो आहो. तर चला बाय बाय, भेटूया. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अजून माझ्या लाईफशी रिलेटेड नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. Bye bye.